नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. वॉशिंग मशीन तर शरद पवारांकडे, आयुष्यभर त्यांनी विविध पक्षातील नेत्यांना फोडले, भाजप नेते नितीन गडकरी यांचा गंभीर आरोप. महादेव जानकर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत परभणी लोकसभा मतदारसंघातून भरला उमेदवारी अर्ज. पंकजा मुंडे खासदार म्हणून दिल्लीत जातील तेव्हा जानकरही सोबत असतील, देवेंद्र फडणवीसांचा विश्वास. काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा भाजपा आणि शिवसेनेला छुपा पाठिंबा, संजय शिरसाटांचा दावा, म्हणाले उमेदवार कमजोर असेल तर जागा बदलता येईल. अशोक चव्हाणांची स्वतःची ओळख काय, त्यांनी काँग्रेसच्या भरवशावर मालमत्ता कमावली, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे चव्हाणांना खडे बोल. पृथ्वीराज चव्हाण सातारा लोकसभा लढवणार, परंतु तुतारी नव्हे तर पंजावर मैदानात उतरण्याची प्रमुख अट, चेंडू शरद पवारांच्या कोर्टात. हर्षवर्धन जाधवांमुळे बदलू शकते छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे गणित, वंचित आघाडीकडून लोकसभा लढविण्याचे दिले संकेत. केजरीवाल पंधरा एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी तुरुंगात, तीन पुस्तके मागितली, गीता, रामायण आणि how prime ministers decide. आणि पंतप्रधान मोदी पहिल्यांदाच इलेक्टोरल बॉन्ड्सवर बोलले, म्हणाले आम्ही स्कीम केल्यामुळे देणग्यांचे स्रोत समजले, उणीवा दूर केल्या जाऊ शकतात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रविवार हा अपघात वार ठरला असून जिल्ह्यामध्ये एकूण चार अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला. अपघाताची पहिली घटना अंबाजोगाईजवळ वाघाळा पाटी येथे सायंकाळी सातच्या सुमारास एक एस टी बस आणि दुचाकीच्या अपघाताची घडली. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील बिटरगाव तांडा येथील रहिवासी सेवालाल पंडित राठोड वय एकवीस वर्षे, त्याची बहीण दीपाली सुनील जाधव वय वीस वर्षे, राहणार राडी तांडा तालुका अंबाजोगाई आणि त्याची भाची त्रिशा वय केवळ एक वर्षे असे या अपघातात मृत्यू पावलेल्यांची नावे आहेत. येत्या अठ्ठावीस एप्रिल रोजी सेवालाल राठोडचे लग्न असल्याने अंबाजोगाई येथे बस्ता बांधून त्याची बहीण व भाचीला घेऊन तो परत जात असताना अंबा सहकारी साखर कारखान्याजवळ लातूर संभाजीनगर बसने त्याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकी बऱ्याच अंतरापर्यंत फरफटत गेली. अपघात एवढा भीषण होता की सेवालाल, त्याची बहीण व भाची असे तिघेही जागीच ठार झाले. तर दुसरी घटना गेवराई येथे घडली. खाजगी बँकेत व्यवस्थापक असलेले सोमनाथ लेंडगुळे वय छत्तीस वर्षे हे बँकेतील कामकाज आटोपून घरी जात असताना गेवराई शहरातील कोर्टासमोर एका चारचाकी वाहनातील व्यक्तीने अचानक दरवाजा उघडल्याने त्याचा धक्का बसून सोमनाथ रस्त्यावर पडले. याच वेळी तिथून जाणारी बोरवेलची गाडी त्यांच्या डोक्यावरून गेल्याने सोमनाथ लेंडगुळे यांचा जागीच मृत्यू झाला. तर तिसरी घटना माजलगाव तालुक्यातील नित्रूडजवळ मास्तर तांडा येथे घडली. या ठिकाणी विहिरीला कठडे टाकण्याचे काम सुरू असल्यामुळे आजूबाजूला ट्रॅक्टरने लेव्हलिंग करण्यात येत होती, परंतु अचानक ट्रॅक्टर चालकाचा ट्रॅक्टरवरील ताबा सुटला आणि तो सरळ विहिरीत जाऊन पडला. या घटनेत ट्रॅक्टर चालक भाऊसाहेब साहेबराव राठोड वय तीस वर्षे या ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाला. तर चौथी घटना माजलगाव तालुक्यातील उमरी येथे घडली. सिद्धेश्वर सखाराम धायतिडक वय पंचावन्न वर्षे, राहणार उमरी, तालुका माजलगाव हे शेतकरी शेतातील गोठ्यात जनावरे असल्याने रात्रीच्या जागलीकरिता जात असताना रस्त्यात अंधार असल्याने रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे ते कोरड्या विहिरीत पडून गंभीर जखमी होऊन ठार झाल्याची घटना घडली. परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी आज सोमवार दिनांक एक एप्रिल रोजी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. जानकर हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाताना त्यांच्या समवेत भाजपचे नेते माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर, आमदार मेघना बोर्डीकर, माजी आमदार मोहन फड, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार रामराव वडकुते, भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, आनंद भरोसे, राजेश देशमुख, बापू घडामोडे, दिलीप थोरात, प्रमोद वाकोडकर, भाजपचे लोकसभा सहसमन्वयक डॉक्टर केदार खटिंग, स्वराज सिंह परिवार आदी महायुतीचे नेते उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि आता बातमी माणुसकीला काळीमा फासणारी. इयत्ता आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या चौदा वर्षीय पुतणीवर चुलत्यानेच लैंगिक अत्याचार केल्याने अल्पवयीन मुलगी ही आई झाल्याची घटना बीड तालुक्यातील पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. साधारणतः नऊ महिन्यापूर्वी म्हणजेच जुलै दोन हजार तेवीस मध्ये पीडितेच्या मोठ्या बहिणीचे लग्न होते, त्यामुळे सर्वच जण कामात व्यस्त होते. पीडिता ही चुलत बहिणीसोबत एका खोलीत झोपली असतानाच याच संधीचा गैरफायदा घेत तिला धमकी देत चुलत्यानेच अवघ्या चौदा वर्षीय आपल्या पुतणीवर अत्याचार केला. पीडितेने हा प्रकार कोणालाच सांगितला नाही. त्यानंतर पीडित मुलगी ही आपल्या आईवडिलांसोबत ऊस तोडणीसाठी कोल्हापूरला गेली. दोन दिवसांपूर्वी कारखाना संपल्याने परत बीडला येत असतानाच कळंब नजीक सदर मुलीला कळा सुरू झाल्या. तिला रुग्णालयात दाखल केल्यावर तिची प्रसूती देखील झाली. या प्रकरणी चुलत्याविरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी भगवान विद्यालय बीड येथील एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालच्या इयत्ता दहावीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचे तसेच त्यांच्या कुटुंबियाचे आणि तत्कालीन शिक्षक यांच्या उपस्थितीत तब्बल छत्तीस वर्षानंतर स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहात पार पडले.
श्री भावा सानप सर यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर जमलेल्या विद्यार्थ्यांनी आपापली मनोगते व्यक्त केले. त्यानंतर सामूहिक गीत, गायन, भक्तिगीते यांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कुटुंबियांचा सर्वांसोबत परिचय करून दिला. तब्बल छत्तीस वर्षानंतर सर्वच विद्यार्थी गेट टुगेदरच्या निमित्ताने एकमेकांना भेटत असल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद व उत्साह ओसंडून वाहत होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भगवान विद्यालयाचे तत्कालीन शिक्षक मराठे सर हे होते. तसेच यावेळी झेडेन सानप, भोंडवे, सुसकर, नागरगोजे, बांगर, तांदळे आदी शिक्षकांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजय तांदळे, विष्णू कानतोडे, भगवान तिडके, दीपा जायभाये, शेकडे आदींनी परिश्रम घेतले. बीड शहरातील मित्रनगर भागातील समर्थ कोचिंग क्लासेसतर्फे दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संभाजी प्राथमिक शाळा शिवाजीनगर येथील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेचे बक्षीस वितरण आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अत्यंत उत्साहात संपन्न झाले. या पारितोषिक विजेत्यांना शाळेच्या मुख्याध्यापिका भोज मॅडम यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. या स्पर्धा परीक्षेत एकूण पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या परीक्षेत प्रथम येण्याचा मान नवनीत राऊत याने मिळवला, तर पवनराजे पन्हाळे हा द्वितीय आला आणि आराध्या राऊत व अवधूत बिक्कड या दोघांनी तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी संभाजी शाळेच्या सहशिक्षिका Veer madam, Kharsade madam, Rankham sir, Dharme madam, वायबटताई तसेच श्रद्धा पिंगळे आणि भक्ती पिंगळे यांचीही उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.